आज मी एक मिक्स भाजी करणार आहे. ही भाजी करण्यासाठी मी सर्व भाज्या पाण्याने स्वच्छ धुवून जाडसर कापून घेतल्या. तसेच चना डाळ चार तास भिजवून त्यातील पाणी निथळून घेतले. हिरव्या मिरच्या देखील मी कापून घेतल्या. एकंदरीत ही भाजी तयार करण्यासाठी सर्व साहित्य मी तयार करून घेतले आणि बाजूला काढून ठेवले. आता यानंतर मी गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवले. हे पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन पळी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये मी जिरे टाकले व या गरम तेलामध्ये ही जिरे चांगले सोनेरी रंगावर परतून घेतले. आणि आता यातच मी लसणाचे बारीक काप तसेच आल्याचे बारीक काप किंवा आलं किसून घेतलं तरी चालेल, हे टाकून चांगले लसणाचा उग्रवास जाईपर्यंत थोडा वेळ परतून घेतले. हे बघा, आलं व लसूण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. लसण चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेल्या मिरच्यांचे काप टाकले आणि आता हे देखील मी थोडा वेळ परतून घेतले. मिरच्यांचे काप चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर या फोडणीमध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला. हे बघा, मिरचीचे काप चांगल्या प्रकारे परतून झालेले आहेत आणि यात मी कांदा टाकलेला आहे. आता हा बारीक चिरलेला कांदा देखील मी दोन ते तीन मिनिटे परतून घेत चांगला पारदर्शक होईपर्यंत किंवा थोडा सोनेरी रंगावर ये येईपर्यंत परतून घेतला. आणि आता त्यामध्येच मी टोमॅटोचे काप टाकून ते देखील चांगले नरम होईपर्यंत परतून घेतले. टोमॅटोचे काप देखील चांगल्या प्रकारे परतून झालेले आहेत व फोडणीतून तेल चांगल्या प्रकारे बाहेर निघत आहे. आता यामध्ये मी हे टोमॅटोचे काप चांगले परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी भिजवलेली चण्याची डाळ टाकली आणि त्यानंतर वांग्याचे काप व तसेच बटाट्याचे काप, हे बघा, बटाट्याचे जाडसर केलेले काप टाकले. आता यानंतर मी या फोडणीमध्ये लाल तिखट तसेच हळद हळद टाकली. यानंतर त्यामध्ये मी धने पावडर आणि मीठ टाकून चना डाळ, बटाटे व वांग्याचे काप या सर्व मसाल्यामध्ये चांगले मिसळून घेत पाच मिनिटे परतून घेतले. हे बघा, बटाटे व वांग्याचे काप या डाळीमध्ये मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिसळून घेतले व परतून देखील घेतले. यानंतर या पॅनमध्ये मी शेपूची भाजी टाकली, तसेच पालकची भाजी टाकली व यानंतर मी आंबट चुक्याची भाजी टाकून घेतली व सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले. दोन मिनिटे हे सर्व भाज्या आणि मसाले चांगले परतून घेतले. आता दोन मिनिटानंतर यामध्ये मी थोडे पाणी टाकले आणि परत सर्व भाज्या या पाणीमध्ये टाकल्यानंतर मिसळून घेतल्या. भाज्या चांगल्या मिसळून घेतल्यानंतर मी झाकण ठेवून पंचवीस ते तीस मिनिटे मंद आचेवर शिजवून घेतले. पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये चना डाळ, वांगी, बटाटे अगदी छान शिजलेली आहेत. या सर्व भाज्या मी थोड्या मॅशरने मॅश करून घेतल्या. आपल्याकडे हँड ब्लेंडर असेल तर त्याने सुद्धा आपण एक दोन मिनिटे या सर्व भाज्या मॅश करून घेऊ शकता. आता ही भाजी गरमागरम खाण्यासाठी तयार आहे. चवीला खूप छान होते. भाज्या व वांगी बटाटे अगदी छान एकमेकांमध्ये मिक्स होऊन अगदी छान चवदार अशी भाजी तयार होते. घरातील प्रत्येकाला ही भाजी नक्कीच आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.